माझं नाव शुभम मधुकर वळेकर, राहणार खोंदला, तालुका कळंब. मी आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून बेमुदत आमरण उपोषणास बसत आहे. उपोषणाचं कारण असं की ग्रामपंचायत कार्यालय खोंदला या अंतर्गत येणारे गाव रस्ते तसेच नाला सफाई या कुठल्याही प्रकारची कामं या ग्रामपंचायतीमार्फत झालेली नाही. तसेच इस्टिमेट आणि ठराव एका जागेवर असताना प्रत्यक्षात काम दुसऱ्या जागेवर करण्यात आले. त्याचा आम्हाला एम बी एम बी स्वरूपाचं बुक, ठराव आणि इस्टिमेट ते पाहिजे. तर त्याचप्रमाणे आपल्या गावात जलजीवन मिशनचं काम चांगल्या प्रमाणात झालं. तर ते जलजीवन मिशनचं काम असं होतं, त्या इस्टिमेट आम्ही ग्रामसेवकाला मागितलं, ग्रामसेवक सांगतो आमदार आणि खासदारांच्या ऑफिसला इस्टिमेट आहे. खरंच खरंच आमदार आणि खासदारांच्या ऑफिसला इस्टिमेट आहे का? मग तुम्ही ग्राम तुमच्या ग्रामपंचायतला पाहिजे. आमदार आणि खासदारांच्या ऑफिसला हे उत्तर बरोबर नाही. आम्हाला समाधानकारक उत्तर भेटलेली नाहीत. गावातल्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर त्याने आम्हाला दिलेलं नाही. गावात एवढे तेरा चौदा पंधरा वित्त आयोग आणि पंचवीस पंधरामधला निधी येतो, पण तो निधी कुठं खर्च केला गेला याचा अहवाल गावकऱ्यांना सादर केलेला नाही. आणि त्याचप्रमाणे जे गावात गावांतर्गत रस्ते झालेले आहेत त्या गावांतर्गत रस्त्यामध्ये अंदाजे किती किमतीचं काम होतं, किती फूट काम होतं, काम कुठं करणं अपेक्षित होतं, कुठल्या योजनामधून काम मंजूर झालं होतं, हे कुठलीच माहिती ग्रामपंचायतीनं गावामध्ये दिलेली नाही. त्याचं म्हणजे त्यांनी गावात सूचना फलक लावायला पाहिजे होती त्या प्रत्येक रस्त्याच्या इथं की बाबा अंदाजित रक्कमेचं काम एवढं एवढं होतं, एवढी खर्च झाली, किंवा तिथं नाही लावलं तर ग्रामपंचायत सूचना फलकाला त्यांनी लावायला पाहिजे होतं. अशा प्रकारचं कुठलंच यांनी काही पारदर्शकता कारभारामध्ये ठेवलेली नाही. त्यामुळं आज ही उपोषणाची वेळ आली आहे. मी जे आता इथं बसलोय जय भवानी मंदिर, याच्या बाजूस आपण पाहू शकता की शेहेचाळीस बाय एकशे दहा फुटाची जागा आहे, याच्यावरती पूर्ण अतिक्रमण आहे. हे जागा शेहेचाळीस बाय एकशे दहा फूट भरत नाही. हे अतिक्रमण तात्काळ हटवावे. त्यानंतर शासकीय योजना, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ज्या शासकीय योजना घेतल्या जातात त्याचा अहवाल आम्हाला देण्यात यावा की योजना कशाच्या आधारावर दिल्या गेल्या. त्याचप्रमाणे एक अगोदर भ्रष्टाचाराचा दंड भरलेला असून देखील सुद्धा काही जणांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. तो गुन्हा दाखल कुणी करून घेतला नाही का, कुणाच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल झाला नाही, याची माहिती आम्हाला द्यावी आणि त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. प्रत्यक्षात काम न होता बिल उचलण्याची प्रथा एक या ग्रामपंचायतीची आहे. फक्त सही करायची, काम दाखवायचं नाही, कुठले तरी वेगळेच फोटो दाखवायचे आणि बिल उचलायचे. हे असं करून फक्त गावातल्या जनतेला भुलवायचं काम चालू आहे किंवा आम्ही तुमच्यासाठी खरंच काम करायला लागलो, पण काम खरंच तुम्ही करायला लागलो का नाही हे प्रत्यक्ष जनतेला तुम्ही सांगा की प्रत्यक्ष तुमच्या दप्तरातील काम आणि गावातील झालेलं काम याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सन अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीच्या काळामध्ये एक भूसंपादन झालं होतं आपल्या गावामध्ये, त्याची नोंद अद्यापपर्यंत सातबारावर घेण्यात आलेली नाही. हा मुद्दा खरं तर तहसीलचा आहे, त्यांनी तात्काळ ती नोंद घ्यावी, कारण ही नोंद कश कशी घेतली नाही, का घेतली नाही याची याची देखील चौकशी करण्यात यावी. कारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी हा काल काही कमी नाही, जवळपास चाळीस बेचाळीस वर्षाचा काळ काळ आहे. याची देखील सखोल चौकशी व्हावी. आणि प्रत्येक आम्ही जे आमच्या निवेदनामध्ये जे निवेदन दिलेलं आहे माननीय कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना, पोलीस स्टेशनला, त्या निवेदनातील आमचं प्रत्येक मागण्याची सखोल चौकशी व्हावी आणि आम्हाला समाधानकारक उत्तर भेटावी, एवढीच मागणी आज उपोषणाच्या दरम्यान करतोय. आणि जोपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर भेटत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील.